बद्दल बोलत नाही. मी कोणावर वैयक्तिक टीका करत नाही, ती माझे संस्कार नाही आहे. पण कामावर बोला. परवा पंतप्रधानांनी इतकं वाईट भाषण दिलं, पंतप्रधानांनी एवढं वाईट भाषण दिलं. पंतप्रधान हा कोणत्या पक्षाचा नसतो, तो सगळ्या पूर्ण देशाचा असतो, सगळ्या समाजाचा, धर्माचा असतो. पण ह्या जेव्हा शेतकरी एकीकडे उपाशी मरतोय, जेव्हा ती माय माऊली निराधार पगारासाठी फिरते, हे ना फक्त धर्म जात पात सुचतं का हो? हे ना फक्त समाजात तेढ निर्माण करण्याचं सुचतं, हे ना फक्त सोलापूरची एकी बिघडवण्याचं सुचतं. किती मोठी कीड लावली आहे ह्या लोकांनी देशाला. आपल्या लोकशाहीला दृष्ट लागली ह्यांच्यामुळे. हो, ह्या गोष्टीचं बोला ना, पाणी द्या, काम द्या, शेतकऱ्याला पीक विमा द्या, पण नाही, त्याच्याबद्दल बोलतच नाही. हे भलतंच ह्यांचं काहीतरी चाललंय. असं आपल्या देशात असं कधीच नव्हतं झालं. तुम्ही सर्व धर्म समभाव आणि कामाला मतदान करणारी लोक आहात आणि हे आता त्याच मतदाराला प्रवृत्त करतायत धर्मावर, जातीच्या पातीवर मतदान करा. मी एकच विनंती करते, जेव्हा जेव्हा मी गावात येते ना, तेव्हा पहिले तुम्ही सगळे मला देवात मंदिरात घेऊन जाता, ग्रामदैवत, आणि त्यांचं दर्शन घेते, मग तुमचं दर्शन. जेव्हा सगळं संपवून संध्याकाळी 11-12 वाजता मी जेव्हा घरी जाते प्रचार संपवून आणि डोळे मिटते, तेव्हा माझ्या डोळ्यासमोर दोनच दृश्य येतात. एक तो गावातला देव आणि दुसरा शेतकरी देव. दोन दृश्य माझ्या डोळ्यासमोर येतात आणि मला त्यांच्यासाठी काम करायचं. आणि मला वाईट का वाटतं, हे लोक येऊन आपल्याला सांगतात हे बांधलं आणि ते बांधलं. का हो? आपल्या गावातला देव नाहीये, त्याचा का नाही आपण कधी जयघोष करत, जसं ते मंदिराचा जयघोष केला तसं? का नाही त्या देवासोबत कधी कोणी सेल्फी घेत? कधीतरी व्हॉट्सअपवर त्या देवाला टाकले, तो देव बिचारा ग्रामदैवत सगळ्यांचं पुण्य पाप पोटात घेतो. इतका निरागसपणे शांतपणे तो तिथे थांबला. त्याला विसरले, सिद्धेश्वराला विसरले, विठू माऊलीला विसरलात तुम्ही. हे जे तरुण पोरं जातात ना त्यांच्या मागे काय काय घोषणा देतात, त्यांच्यासाठी हा प्रश्न. करा ना आपल्या ग्रामदैवताचा जय जयकार. आपल्या घरात पण देव असतो, जिथे आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावतो. लावतो का नाही? मग त्याच्याबरोबर कधी सेल्फी घेतली का नाही? मग त्या आपली महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती हे बिघडवायला निघाले. आहे ना खंडोबा बाळातला, मी जाऊन माझा फॉर्म ठेवला खंडोबाच्या पायथ्याशी, विठू माऊलीच्या पायथ्याशी मी नारळ फोडला, रूपा भवानीला गेली, मार्डीला गेली, यमाईला, तुळजा भवानीला गेली, मी नाही विसरली. हे आपले देव आहेत, हे आपले आराध्य देव आहेत, ही आपली परंपरा आहे. आणि हे लोक फक्त बिघडवतात.
म्हणून आपली संस्कृती, आपली परंपरा, आपली एकी जर हे लोक बिघडवत असतील आणि दुसरीकडे शेतकऱ्याचा अंत करत असतील, आरक्षणाचं बोलत नाही आहेत. आता निवडणूक आली म्हणून काहीतरी नाटकं फेटा नाही बांधत आहे, बघितलं ना तुम्ही काहीतरी. मग आधी कुठे होता? परवा माझ्या मतदारसंघातले काही समाज आहेत, त्यांना सांगितलं गुन्हे तुमचे, जेव्हा गुन्हे दाखल झाले, जेव्हा ती अंत्ययात्रा होती तेव्हा तुम्ही कुठे होता? म्हणजे मला एक सांगा, त्यांना खरंच वाटतं का की लोकांना काही हेच नाहीये? तुम्ही हुशार आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही का त्यांना तुमचा वापर करायचा वेळ देताय? का तुम्ही त्यांना तुमचा वापर करायची संधी देताय? आता बघा कसं दमदाटीचं चालू झालंय. आता त्यांना पण फोन आले. दाखवा तुमच्यात काय ताकद आहे. खरंच ही खरी परीक्षा आहे लोकशाहीची, ही खरी. ते स्वातंत्र्य संग्रामाच्या वेळेस आपण नव्हतो, पण आता ही परीक्षा आहे. मी तुम्हाला सांगते, ते फक्त हुकुमशाहीमध्ये विश्वास ठेवतात, ते बोलणार नाही आपल्या बाजूने. तुमची लेक म्हणून मी तुम्हाला शब्द दिलाय. पहिला आवाज जो लोकसभेमध्ये जाईल तो शेतकऱ्यासाठी असेल माझा आवाज. पहिला आवाज जो जाईल तो पाण्यासाठी आणि आरक्षणासाठी असेल. आणि मी कामाची शब्दाची पक्की आहे. मी राजकारणात सत्तेसाठी आणि टक्केवारीसाठी आली नाहीये, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही. मी, तुम्ही आणि आपलं काम, ते माझे संस्कार आहेत. आणि म्हणून मी तुमचा आशीर्वाद घ्यायला आली. एकदा गावोगावी आलेली, पण तुमचा आशीर्वाद मला महत्वाचा आहे. आता 7 दिवसात युद्ध आहे, युद्ध लढायला चालले आणि शेतकऱ्यांच्या आशीर्वादात जादू आहे, मला माहिती आहे. म्हणून तुमचा आशीर्वाद घ्यायला आले. ही निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे. बसा बसा बसा. मी एक प्रतिज्ञापत्र तयार केलंय, त्याच्यामध्ये मी लिहिलंय प्रणितीचं प्रतिज्ञापत्र, जे मी तुमच्या समोर जाहीर करणार आहे काही 2 दिवसात, पण आता तुम्ही भेटलात तर सांगते. पहिली गोष्ट जी मी त्याच्यात करणार आहे ती असणार आहे सोलापूर जिल्हा दुष्काळ मुक्त करणारच. दुसरा प्रणितीची प्रतिज्ञा, सोलापूर जिल्हा लोड शेडिंग मुक्त करणारच. तिसरा जे आमचं काँग्रेसचं घोषणापत्र आहे त्याच्यात शेतकऱ्यांना MSP मिळवून देणारच आणि कर्ज मुक्त करणारच. चौथा, हे म्हणतात ना 4000 कोटीचे रस्ते वगैरे, मी प्रतिज्ञा घेतल्या, प्रत्येक गावात येणारा रस्ता मी करणारच. आणि पाचवी जी प्रतिज्ञा मी घेतली की युवकासाठी सोलापुरात IT park आणि उद्योग त्यांच्या नोकरीसाठी आणणारच.
हे जर नाही केलं तर हातात तुमच्या आहे ताकद. मी आमदार खासदार माझ्या घरी आहे, इकडे मी तुमची सेवक आहे, इकडे मी तुमची नोकर आहे, हे माझे संस्कार आहेत. नाही केलं तर कान धरून खाली बसवण्याचा पण अधिकार तुम्हाला आहे. मी लोकांमधला देव मानते आणि मी लोकशाहीच्या मंदिरात विश्वास ठेवते. मी धर्मजात धर्म मानते यांच्यापेक्षा आज संकष्टी चतुर्थीचा मी सांगत होती उपास आहे, पण मी देवाला आणि धर्माला मतासाठी वापर करत नाही. काम महत्वाचं असतं आणि म्हणून मी काम त्यांच्या नाकावर टिचून करीन. 15 वर्ष मला माझ्या लोकांनी फक्त कामामुळे निवडून दिलं, म्हणजे शहरात मी फक्त कामात विश्वास, आणि कामच महत्वाचं आहे लोकशाहीत, नाहीतर उद्या काम करणारी लोकच राहणार नाही आपल्या देशात. आणि मग पाणी कसं मिळेल गावात, आणि मग रस्ते कसे येतील, मग शेतकरी कसा जगेल जर काम करणारे लोकप्रतिनिधी नाही राहिले तर. म्हणून ह्या वेळेसची निवडणूक अतिशय महत्वाची आहे. तर एवढंच मी तुम्हाला सांगते. माझं प्रतिज्ञापत्र मी पुढे आणल्यावर तुम्हाला येईलच, पण जसं मी म्हणाली 7-8 दिवस राहिले, रात्र वैराची आहे आणि मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ खूप वैर असणार आहे, पण घाबरायचं नाही, लढायचं. का डोळ्यात तेल टाकून तुम्ही प्रत्येक गावोगावी पारा द्या, पारा आपण काढतो ना प्रभात फेरी वगैरे, तसं काढा, गावाला धीर द्या, गावाला सांगा की लोकशाही टिकवण्यासाठी काँग्रेसला आणि तुमच्या या लेकीला आणि ह्या बहिणीला मतदान देणं गरजेचं आहे. हे फक्त मी निवडून येण्यासाठी नाही, पण लोकशाहीचा विजय झाला पाहिजे म्हणून काँग्रेसला मतदान देणं गरजेचं आहे. आणि मशीन बिशीन काय प्रॉब्लेम देत नाही, वन साइड मारलं तर सगळी मशीन ऐकते, वन साइड मारा. कारण जर गावातलं एक जरी मत भाजपला गेलं तर ते मतदान शेतकऱ्याच्या विरोधातलं मतदान आहे. जर खरा शेतकरीचा मुलगा असेल तर तो भाजपला कधीच मतदान करणार नाही. जर खरा माझ्या माय माऊलीचा मुलगा असेल तर तो भाजपला कधीच मतदान करणार नाही. कारण का त्याला माहिती आहे की त्याच्या वडिलांनी काय कष्ट बघितलंय, त्याला माहिती आहे की पाणी नसल्यामुळे किती चटके गावाला बसतात. जर खरा युवक असेल ज्याला आरक्षण पाहिजे असेल तर तो भाजपला कधीच मतदान करणार नाही. ज्याला झळ पोचली नाहीये तो कदाचित भाजपला करेल, ज्याला महागाईची झळ पोचली नाहीये तो करेल, करोडपती असेल तो करेल, ज्याला जीएसटीची झळ पोचली नाहीये तो करेल तिथे मतदान, ज्याला पाणी भरपूर आहे तो तिथे मतदान.
आणि म्हणून सावध राहा. ह्या बारीला निवडणूक जरी माझी असली तरी विजय तुमचा झाला पाहिजे, लोकशाहीचा झाला पाहिजे, एवढंच या ठिकाणी सांगते. आणि तुम्ही सगळे घामाच्या धारा गळतायत तरी इथे आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा आणि 7 मे ला 1 नंबरवर आपलं नाव आहे, 1 नंबरवर आपल्याला मिळालं, तुम्ही हाताला मतदान करा आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.